जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बघा, राज्यातील नव्याने स्थापन करण्यात आलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायती ज्या आहेत तेथील जे पद आहे त्या पदांच्या आकृतीबंधासाठी जी मान्यता आहे ती मान्यता महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नगर विकास विभाग जो आहे त्यांचा जी आर आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये जो आकृतीबंध आहे त्या आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल प्रस्तावनेमध्ये डिटेल्स माहिती आहे. बघा, राज्यातील तालुका मुख्यालयांच्या ठिकाणी व अन्य ठिकाणी नव्याने स्थापन करण्यात आलेल्या एकशे एक नगर परिषद, नगरपंचायती व त्यांचा आकृतीबंध जे आहे पदनिर्मितीसाठी त्यासाठी वार्षिक आवर्ती सहाय्य अनुदानाचा प्रस्ताव दिनांक पाच सात दोन हजार सोळा अन्वये मंजूर करण्यात आला होता. नव्याने निर्माण करण्यात आलेली पदे भरण्यासाठी निकष विहित केले आहेत. बघा, जे एकशे एक नगर परिषद तयार झालेले आहेत नवीन, त्याच्यामध्ये आकृतीबंध जो आहे त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. नव्याने पद निकषित केले जाणार आहेत. बघा, कोणते कोणते पद आहेत आपण बघू. आता उपरोक्त दिनांक पाच सात दोन हजार सोळा, दिनांक बारा दोन दोन हजार अठरा व दिनांक अकरा नऊ दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णय या दिनांकाच्या रोजी जे शासन निर्णय झाले होते, जे जी आर आले होते, त्याच जी आरच्या तरतुदीच्या अनुषंगाने राज्यामध्ये नवनिर्मित पाच नगर परिषद आणि नगरपंचायत जे आहेत त्यामध्ये निलडोह नगरपंचायत, त्याच्यानंतर कोंढाळी नगरपंचायत, बिडगाव तरोडी पांडुर्गा नगरपंचायत, नागपूर डिगडोह नगरपंचायत आणि जिल्हा नागपूर व हिवरखेड नगरपंचायत जिल्हा अकोला इथल्या जे पाच नगर प पंचायत आहेत याच्यामधला जो पदांचा आकृतीबंध आहे त्या आकृतीबंधाच्या निग अनुषंगाने पदनिर्मिती करण्यासाठी जे वार्षिक सहाय्य आहे अनुदान ते मंजूर झालेलं आहे. प्रत्येक नगरपंचायत नगरपालिका त्यांच्याकरिता अनिधायातील तरतुदीनंतर मुख्याधिकाऱ्याचे एक पद निर्माण करण्यात आहे. प्रत्येक नगरपंचायतसाठी मुख्य अधिकाऱ्याचं एक पद. पंधरा सहा दोन हजार चोवीसचा शासन निर्णय होता, त्याच्यानुसार राज्यातील क संवर्गातील सरळ सेवेची जे क संवर्गातील पदं आहेत हे जे पदं आहेत हे पदं भरण्यासाठी महाराष्ट्र शहरी प्रशासन सेवेतील मुख्य अधिकारी गट क सहाय्यक, त्याच्यानंतर आयुक्त गट संवर्गातील अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यास मान्यता दिलेली आहे. नवनिर्मित तीन नगरपंचायती आहेत, त्याच्यामध्ये कोंढाली, बिडगाव तरोडी आणि पांडुर्गा नगरपंचायत नागपूरची. या नगरपंचायतीमध्ये जे आहे ते गट ब या संवर्गातील एस फिफ्टीन पे स्केल असणारे तीन पदं निर्माण करण्यात येणार आहेत. पाच नवीन नगरपंचायती आहेत, त्याच्यामधला जो आकृतीबंध आहे तो आकृतीबंध स्वी मंजूर झालेला आहे. तर बघा, कोणते कोणते पदं आहेत, किती पदं आहेत बघा, त्यांनी इथे डिटेल्समध्ये दिलेलं आहे. निलडोह नगरपंचायत आहे नागपूरची, त्याच्यासाठी तुम्हाला अठ्ठावीस एवढी पदं आहेत. त्याच्यानंतर कोंढाळी नगरपंचायत जी आहे नागपूरची, तिच्यामध्ये सुद्धा अठ्ठावीस पदं आहेत. त्यानंतर बिडगाव तरोडी पांडुर्गा जिल्हा नागपूर येथील जी नगरपंचायत आहे त्याच्यासाठी सुद्धा अठ्ठावीस पदं भरून घेण्यात येणार आहेत. हिवरखेड नगरपंचायत जिल्हा अकोला इथे तुमचे अठ्ठावीस पदं भरून घेण्यात येणार आहेत. आणि त्यानंतर डिगडोह नगरपंचायत नागपूर इथं जवळपास त्रेचाळीस म्हणजे जवळपास एकशे पंचावन्न जे नवीन पदं आहेत हे पदं भरून घेण्यात येणार आहेत. आणि त्यासाठी जो आकृतीबंध आहे तो आकृतीबंध स्वीकारलेला आहे, मंजूर झालेला आहे. आणि आकृतीबंध जी आर नंतर आकृतीबंध येत असतो आणि जवळपास आकृतीबंध आल्याच्या नंतर लवकरात लवकर जे पदं आहेत हे पदं निघत असतात.
तर विद्यार्थी मित्रांनो बघा, कोणत्या नगर परिषदेमध्ये किती पदं आहेत याच्याविषयी डिटेल्समध्ये माहिती आहे. इथं दहा हजार एक ते पंचवीस हजार लोकसंख्या असलेल्या चार नगरपंचायतीमध्ये मंजूर करावयाच्या पदांचा जो तपशील आहे हा तपशील त्यांनी दिलेला आहे. तर यामध्ये बघा, तुमचा लिपिक टंकलेखचं एक पद आहे, याचा तुम्हाला एस सिक्स एवढा पे स्केल आहे. तुम्हाला एकोणीस नऊशेपासून त्रेसष्ट हजार दोनशे एवढा बेसिक पेमेंट दिला जातो. सात अधिक अठ्ठावीस बरोबर पस्तीस पदं जे आहेत ते तुम्हाला या पदासाठी आहेत. दुसरं जे पद आहे ते आहे गाळणी चालक, त्यासाठी सुद्धा एस सेवन पे स्केल आहे. एकवीस हजार सातशे पासून स्टार्टिंग आहे पेमेंट. चार अधिक एक पाच पदं तुम्हाला एकूण भरले जाणार आहेत. पाचवं आहे पंप ऑपरेटर, त्याच्यासाठी सुद्धा एकोणीस नऊशे एवढं पेमेंट आहे. बारा प्लस तीन पंधरा एवढे पदं भरली जाणार आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे तारतंत्री वायरमन, त्यासाठी तुम्हाला एस वन पे स्केल आहे. पंधरा हजारपासून सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत पेमेंट आहे आणि चार अधिक पाच एवढे पोस्ट आहेत. पाचवं पद आहे शिपाई, त्याच्यासाठी तुम्हाला एस वन पे स्केल आहे, पंधरा पदं आहेत. मुकदम या पदासाठी तुमचे दहा पदं आहेत आणि व्हाल्वमन या पदासाठी तुमचे चार अधिक एक पाच पदं आहेत. असे टोटल तुमचे बघा बहात्तर अधिक अठरा म्हणजे तुमचे नव्वद जे पद आहेत हे पदं भरून घेण्यात येणार आहेत. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी पंचवीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या आहे अशा एका नगर परिषदेसाठी जे मंजूर झालेले पद आहेत ते पद बघा. लिपिक टंकलेखकसाठी दहा पदं, गाळणी प्रयोगशाळा सहाय्यक त्याच्यासाठी एक पद, पंप ऑपरेटरसाठी तीन पदं, तारतंत्री वायरमनसाठी तीन पदं, शिपाईसाठी तीन पदं, मुकदमसाठी चार पदं आणि व्हॉल्टमनसाठी एक पद, असे पूर्ण पंचवीस ते नव्वद आणि हे पंचवीस पंचवीस हजार लोकपेक्षा संख्येपेक्षा जे कमी आहेत त्या नगरपंचायतीमध्ये टोटल नव्वद पदं आणि पंचवीस हजारापेक्षा जास्त ज्या लोक नगरपरिषदेमध्ये संख्या आहे तिथं पंचवीस पदं, असे जवळपास तुमच्या एकशे पंधरा पदांसाठी जी आहे ती ही पदभरती होणार आहे. आणि त्यांनी त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये तुम्हाला पेमेंट किती असणार आहे, पदं किती आहेत या सगळ्यांचा तपशील जो आहे तो दिलेला आहे आणि आपण तो पूर्ण डिटेल्समध्ये पाहिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल काही जर शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.